शरद पवार साहेबांच्या प्रकृतीत बराच सुधार झाला आहे आपण त्यांना अँटीबायोटिक्स देत आहात देत आहोत त्यांची फिजिओथेरपी स्टार्ट केलेली आहे त्यांना आपण अजून एक दोन दिवस अँटीबायोटिकसाठी फक्त ठेवणार आहे बाकी त्यांचे सगळे पॅरामीटर्स वगैरे सगळे बराच सुधारणा झाली आहे सर कोणकोणत्या तपासण्या करण्यात आल्या होत्या का आणि काय आलं त्या तपासण्या रुटीन तपासण्यामध्ये असं आलेलं आहे की थोडंसं इन्फेक्शन झालं होतं आणि त्या अँटीबायोटिक्सनी आता बराच सुधारणा झालेली आहे येस स्ट्रेसमुळे आणि लोका, लोकांच्या संपर्कात आल्यामुळे थोडंसं इन्फेक्शन झालं होतं श्वास घ्यायला आणि बोलायला त्रास होत बिलकुल नाही परिस्थिती काय बिलकुल नाही आता काही त्रास होत नाहीये आणि साहेब ऑलमोस्ट बॅक टू नॉर्मल आहेत डिस्चार्ज कधी होणार आहे एक ते दोन दिवसात पुढील दोन दिवसात डिस्चार्ज आपण त्यांना अँटीबायोटिक्स देत आहात देत आहोत त्यांची फिजिओथेरपी स्टार्ट केलेली आहे त्यांना आपण अजून आ, एक दोन दिवस अँटीबायोटिकसाठी फक्त ठेवणार आहे बाकी त्यांचे सगळे पॅरामीटर्स वगैरे सगळे बऱ्याच सुधारणा झाली आहे सर कोणकोणत्या तपासण्या करण्यात आल्या होत्या आणि काय आलं त्या तपासण्या रुटीन तपासण्यामध्ये असं आलेलं आहे की थोडंसं इन्फेक्शन झालं होतं आणि त्या अँटीबायोटिक्सनी आता बराच सुधारणा झालेली आहे येस स्ट्रेसमुळे आणि लोका, लोकांच्या संपर्कात आल्यामुळे थोडस इन्फेक्शन झालं होतं श्वास घ्यायला आणि बोलायला त्रास होत होता बिलकुल नाही परिस्थिती काय बिलकुल नाही आता काही त्रास होत नाहीये आणि साहेब ऑलमोस्ट बॅक टू नॉर्मल आहेत रिशार्ज कधी होणार आहे एक ते दोन दिवसात पुढील दोन दिवसात रिचार्ज महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका